केंद्रीय मंत्र्यांकडून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी. पाऊस सुरू झाल्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी करण्यासाठी आणि कामाचा आढावा घेण्यासाठी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू आणि केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आले होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करण्यासाठी डिसेंबर दोन हजार चोवीसची मुदत देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने विमानतळ उभारणीच्या कामाचा वेग हा जलद गतीने पाहायला मिळत आहे. पावसाळ्यात विमानतळ कामात काही अडथळे येत आहेत का? कामाची परिस्थिती, संपूर्ण विमानतळाचा आढावा घेण्यासाठी मंत्री किंजरापू राममोहन नायडू, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पाहणी केली आहे.
आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी, थोडंसं प्रेझेंटेशन असा आजचा हा सगळा विषय होता. मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने वेगानं काम सुरू आहे आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची ही जी काही परिस्थिती पाहता, आणि तशीच तारीख आत्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे. एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होत आहे. सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, म्हणजे एकूणच पुणे, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत सोयीचं असं हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.